LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
संविधान दिन उत्साहात साजरा. संविधान उद्दिष्टिकेच्या भव्य प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते विमोचन. कैलासवासी बापूसो NZ मराठे विधायक संस्था थाळनेर संचलित अनाथ व मतिमंद मुलांची कार्यशाळा व निवासी केंद्र वाघाडी इथं संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज ठोंबरे होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये advocate Jitendra Pawar, advocate Yogita Pawar, advocate Dnyaneshwar Thorat, advocate Sahebrao Pawar, advocate Hiralal Pardeshi, advocate Rohit Patole, advocate Kamini Wagh व ॲडव्होकेट कुंवरलाल कोळी यांची उपस्थिती होती. दीप प्रज्वलन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व 26/11 शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सर्वांनी संविधान उद्दिष्टिकेचं सामूहिक वाचन केले. शाळेच्या आवारात संविधान उद्दिष्टिकेच्या भव्य प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. विद्यार्थ्यांसाठी रंगभरण स्पर्धा आयोजित करून विजेत्यांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी संविधानाचे महत्त्व, नागरिक कर्तव्य व संविधान जागर यावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सुनील पाटील यांनी केले. उपक्रमांची माहिती ऋषिकेश जाधव यांनी तर प्रस्तावना गौतम पाडवी यांनी मांडली. चित्रीकरण सचिन मराठे व छायाचित्रण चंद्रकांत चौधरी यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचं संयोजन सचिन तेले, राजेश पाटील, भूषण पवार, मनोहर दाभाडे, कल्पेश माळी, राज बोरसे, सुमित्रा पावरा, सुनीताताई पाटील, राहुल गुजर, जयेश मराठे, तुषार मराठे, राकेश पाटील, विकेश चौधरी यांनी केले. शेवटी विद्यार्थ्यांना कचोरी, बिस्किटे व फळांचा अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. मुख्य संपादक भूषण पवार.
आणि विद्यार्थी मित्रांनो, तर आम्हाला बोलण्याचा अधिकार, आम्हाला समानतेचा अधिकार, आम्हाला शिक्षणाचा अधिकार या संविधानाच्या माध्यमातून मिळाला. म्हणून आज आपण त्या संविधानाप्रती, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. मित्रांनो,
त्या दिवशी आणि या ठिकाणी जमलेले सर्व शिक्षक बंधू आणि या ठिकाणी जे ज्यांना आपण मतिमंद म्हणतो, पण ते मतिमंद नसून त्यांची बुद्धिमत्ता जी असते ती थोडी कमी असते, असे सर्व विद्यार्थी. आणि या जी संस्था आहे, ही जे काम आहे, या विद्यार्थ्यांना शिकवणं आणि त्यांच्यातून ते त्यांच्यातले जे काही कलागुण असतील ते कलागुण अवगत करणं ही सोपी गोष्ट नाही.
अवयाने अपंग असेल त्याला शिकवणं सोपं, पण यांना शिकवणं कठीण. म्हणून तुम्हाला मी लाल सलाम करतो की तुम्ही अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांनी या देशासाठी काहीतरी चांगलं करावं केलं पाहिजे. आणि आज संविधानाच्या दिवशी तो कार्यक्रम जो आयोजित केला आहे, त्याच्यामध्ये घटनेमध्ये नमूद केलेला आहे की प्रत्येक ह्या भारताच्या नागरिकाला शिक्षणाचा अधिकार आहे. त्याप्रमाणे यांना देखील शिक्षणाचा अधिकार आहे. म्हणजे भारतीय राज्य घटने कलम 21 प्रमाणे शिक्षणाचा जो अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचा वापर करूनच आज आपण एखादी संस्था असेल किंवा त्यांच्यासाठी काम करणारे कार्यकर्ते असतील, त्यांच्या वतीने यांच्याकडून यांना जरी बोलता येत नसेल किंवा यांना त्यांची बाजू मांडता येत नसेल, वकील तर असतातच, पण ते संस्थेला देखील या संविधानाच्या माध्यमातून अधिकार दिलेला आहे. म्हणून हा जो संविधान आहे, भारताचं संविधान, हा जगातल्या सर्व संविधानापेक्षा स्त्री पुरुष असेल सर्वांना समान. असं असलं तरी आज मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी त्यांना एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे की त्यांना ते जरी बुद्धीने संविधान समिती गठीत करण्यात आली होती. त्या संविधान समितीने जे काही संविधान
1949 रोजी झाले, परंतु अनेक अडथळे आले आणि सर्व 300 लोकांची संविधान या 7 लोकांच्या समितीमध्ये BL Rao, doctor Babasaheb Ambedkar व.